नमस्कार, मी रेणुका. Mummy's Foods & Kitchen मध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना नवीन वर्ष खूप आनंदाचे आणि आपल्या नवीन गोड पदार्थासारखे नवीन वर्ष गोड जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आपण नवीन वर्षाचा नवीन गोड पदार्थ बनवणार आहोत, गाजरचा हलवा. तर मी 1 किलो गाजर घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने जाडसर मोठे लाल गुंद असे गाजर घ्यायचे आहेत. तर आपण आता साहित्याचे प्रमाण बघून घेऊया. तर 1 किलो गाजरसाठी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. अतिशय असे परफेक्ट असे आपले मेजरमेंट आहे. त्यासाठी 200 ग्रॅम खवा, 250 ग्रॅम साखर, विलायची पूड आणि बदाम, काजू अशा पद्धतीने आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तर व्यवस्थित असे साहित्य असले की आपला गाजरचा हलवाही छान असा अप्रतिम असा चविष्ट होतो. तर आपण आता गाजरचे वरचे साल अशा पद्धतीने काढून घेतले म्हणजे छान असा गाजरच्या हलव्याला रंगही अप्रतिम येतो आणि गाजरचा हलवा खाताना चवीलाही अप्रतिम लागतो किंवा गाजरचे जे माती वगैरे लागलेली असते ती करकर अशी निघून जाते. तर आता व्यवस्थित सर्व गाजरचे वरचे साल काढून झाले की आता मागचे पुढचे देठही व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहेत. सर्व गाजरचे देठ असे मस्त काढून घेतले की एका ग्रेटरच्या साहाय्याने मस्त असे आपल्याला गाजर किसून घ्यायचे आहे. तर हा गाजरचा हलवा बनवला म्हणजे तुम्ही छान असा फ्रीजमध्ये ठेवला तर 8 दिवस मस्त असा आरामात टिकतो आणि फ्रीजमध्ये न ठेवता तुम्ही रूम टेम्परेचरवरती ठेवला तर 3 ते 4 दिवस मस्त असा आरामात छान असा जसजसा मुरतो तसा तसा हा हलवा छान असा चविष्टही बनत जातो. तर गाजरचा हलवा ताजा खाण्यापेक्षा मस्त असा मुरलेला आणि पुन्हा असा गरम करून खाल्ला की मस्त अशी चवही अप्रतिम लागते. तर एका पॅनमध्ये मी आता 1 वाटी साजूक तूप घालून घेतले आणि त्यामध्ये ड्रायफ्रूटही मस्त असे मिनिटभर आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचे आहेत. तर ड्रायफ्रूट परतवत असताना गॅस अतिशय असा मंद ठेवायचा आहे आणि फक्त असे मिनिटभरच आपल्याला हे ड्रायफ्रूट मस्त असे परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट परतून झाले की त्यातच आपण आता किसून घेतलेले गाजरही घालून घेणार आहोत. किसून घेतलेले गाजर आपल्याला 5 मिनिटभर मस्त असे तुपामध्ये छान असे परतून परतून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला स्टेप बाय स्टेप असे सर्व साहित्य घालून घ्यायचे आहे.
तर अतिशय परफेक्ट मेजरमेंटमध्ये आणि छान असा दाणेदार आणि रंगही मस्त असा लालगुंद अशा पद्धतीचा आणि आपण एक सिक्रेट यामध्ये स्टेप वापरणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकतात हलव्याचा रंगही मस्त असा बदललेला आहे आणि छान असा लालगुंदही दिसत आहे. त्याच पद्धतीने मस्त असा तुपात परतवला गेला की त्यावरून आपण आता दुधावरची साय आणि दूधही यामध्ये घालून घेतलेले आहे. तर आता 10 मिनिटभर फुल आचेवरती आपल्याला छान असा हलवा परतून घ्यायचा आहे. पूर्ण दूध हलव्यामध्ये आटून जाईपर्यंत मस्त असा हलवा अधूनमधून चमच्याने व्यवस्थित असा मिक्स करत राहायचा आहे. तर छान असा थोडा कोरडा व्हायला लागला की त्यावरून आपल्याला आता विलायची पूड आणि खवाही घालून घ्यायचा आहे. वेलची पूड थोडी आपल्याला जास्तीची घातली की मस्त असा चविष्ट आपला हलवा तयार होतो. त्याच पद्धतीने आपण आता खवाही मस्त असा हाताने थोडा मॅश करून घालायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा लवकर वितळायला मदत होते. तर चमच्याने थोडा असा दाबून आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचा आहे, म्हणजे हलवाही थोडा व्यवस्थित असा घोटला जातो आणि थोडा दाणेदार व्हायलाही मदत होते. तर अशा पद्धतीने मस्त आपण आता त्यामध्ये व्यवस्थित असा दाबून दाबून आपल्याला चमच्याने मिक्स झाल्यानंतर आपण आता एक पोटॅटो मॅशर घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मॅश झाला की हलवा छान असा मस्त झटपट तयार होतो आणि शिजायलाही मदत होते आणि हलवा छान असा दाणेदार तयार होतो. तर अशा पद्धतीने पोटॅटो मॅशरने मस्त असा मिक्स केला की त्यावरून आपल्याला आता 250 ग्रॅम साखर घालून घ्यायची आहे. तर साखर आपल्याला 1 किलो गाजरसाठी फक्त 250 ग्रॅम घालायची आहे, कारण गाजर हे गोड असतात आणि त्याच्यात भरपूर अशी साखर असते, म्हणून आपल्याला 1 किलो गाजरसाठी फक्त 250 ग्रॅम साखर घालायची आहे. जर थोडं तुम्हाला जास्तीचा गोड लागत असेल तर तुम्ही 300 ग्रॅम साखरचा वापर केला तरीही चालणार आहे. तर साखर घातल्यानंतर थोडे साखर अशा पद्धतीने साखरेलाही पाणी सुटते आणि हलवा थोडा पातळसर होतो. तर अजिबातच न घाबरता मस्त असा पुन्हा आपण पोटॅटो मॅशर घेऊन मस्त असा मॅश करून व्यवस्थित असा मिक्स करून कोरडा होईपर्यंत पुन्हा आपल्याला 10 मिनिटभर हलवा असा मस्त शिजवून घ्यायचा आहे. तर अजून आपल्याला एक प्रोसिजर करायची आहे, ते सिक्रेट प्रोसिजर बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. म्हणजे छान असा चविष्ट आणि दाणेदार कलरही अप्रतिम कसा आपल्या हलव्याला येणार आहे तेही तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने साखर घातल्यानंतर आपल्याला चमच्याने व्यवस्थित असा मिक्स करत राहायचा आहे आणि 10 मिनिटभर व्यवस्थित असा हाय फ्लेमवरती आपल्याला हलवा शिजवून घ्यायचा आहे. तर 10 मिनिट झाल्यानंतर बघू शकतात मस्त असा आता हलवा आता कोरडा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता सिक्रेट गोष्ट म्हणजे साजूक तूप आपल्याला एका पॅनमध्ये मस्त असे 2 ते 3 चमचे घेऊन छान असे कडकडीत गरम घेऊन त्याचा तडका द्यायचा आहे आणि 2 मिनिटभर तो तडका छान असा झाकण ठेवून वाफवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा मस्त रंगही अप्रतिम आलेला आहे आणि गरमागरम नवीन वर्षाचा आपला गोडाचा पदार्थ झटपट असा तयार झालेला आहे. तर यावर्षी तुम्ही अशाच पद्धतीचा गोडाचा पदार्थ बनवून वर्षाची सुरुवात करा आणि मम्मीज फूड अँड किचनला subscribe करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी मम्मीज फूड अँडवरती कमेंटही करा आणि माझी रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.